हम्म.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल खळेकर, वेस्टीज कन्सल्टंट म्हणून या ठिकाणी काम करतोय. मागील पंधरा दिवसापूर्वी मी या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. तर आपले या ठिकाणी आंबेगावांचे एक शेतकरी आहेत, कांदा उत्पादक. जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून हे कांद्याचं पीक काढतात, परंतु मागील काही वर्षापासून त्यांच्या कांद्याच्या उत्पन्नामध्ये घट झाली होती आणि कांदा जे पीक होतं ते म्हणावं असं त्यांची ग्रोथ होत नव्हती. तर पंधरा दिवसापूर्वी मी यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली होती. तर आपण हे आपले जे शेतकरी आहेत त्यांच्या संगच आता बोलू. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव सांगा साहेब.
सखाराम गजानन लंबे, मुक्काम पोस्ट आंबेगाव आणि तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बर, मी पंधरा दिवसापूर्वी ह्या प्लॉटला व्हिजिट दिली होती, तर ह्या प्लॉटची काय अवस्था होती तुम्ही सांगा.
हम्म. नाही, अवस्था तशी बिकटच होती. मुळ्या वगैरे चालत नव्हत्या, काय नव्हत्या, जमीन चिकट झालेली होती.
हां हां
तुमचं मी
ॲग्री एटी टू आणि ह्युमिक वापरलं.
ॲग्री एटी टू आणि ह्युमिक वापरलं, त्याच्यामुळं मुळ्यांची संख्या वाढली, कांद्यानी पण ग्रोथ घेतली चांगली.
हां हां हां
तसं प्रॉडक्ट तुमच्या कंपनीचं चांगलं आहे, म्हणजे रिझल्ट चांगला आला तो.
चांगलं रिझल्ट चांगला आला.
हम्म.
आणि तुम्ही आता पहिले तुमची जी जमीन चिवटपणा होता तो चिवटपणा कमी झालेला आहे, बरोबर आहे, भुसभुशीत झाली.
क हा तो कमी झाला, कमी झाला. मऊ मऊ झाली, भुसभुशीत झाली.
त्यानंतर कांद्याची जी ग्रोथ होती ती खूप लहान होती आणि कांद्याची जी पात होती ती एवढी काळसर नव्हती, त्याला हिरवटपणा अजिबात नव्हता.
हा हा लहान होती खूप, बरोबर. हा हा नव्हता, हा बरोबर आहे.
तर आता त्या प्रॉडक्टमुळं चांगले रिझल्ट आलेले आहे.
हा चांगली, हा चांगला रिझल्ट आले.
आणि आता आपण एक तर कांदा उपटून पाहिला, त्या कांद्यानी एक प्रकारची गोलाई पण या ठिकाणी घेतलेली.
हा बरोबर आहे. हा धरलेली आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हे पहा, आता पंधरा दिवसापूर्वी हा कांदा नुसती बारीक करंगळीवाणी साईज होती, परंतु या ठिकाणी तुम्ही पाहत असाल आता ह्या कांद्यानी चांगल्या प्रकारची गोलाई धरली आहे आणि कांदा फुगवण्यासाठी मदत होऊ राहिली आहे.
हा बरोबर. हा हम्म हम्म. मुळी नव्हती, मुळी नव्हती अजिबात. हम्म. हा मदत होऊ लागली.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर याला भरपूर पांढऱ्या मुळ्यांची संख्या ह्युमिकमुळे वाढलेली आहे.
अच्छा. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तुम्ही हे जे प्रॉडक्ट वापरले याच्याबद्दल पूर्ण समाधानी आहेत का?
हम्म. हा समाधानी आहे, समाधानी आहे.
तुम्ही अजून शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बुवा हे प्रॉडक्ट तुम्ही वापरा बुवा, रिझल्ट चांगले आहेत या प्रॉडक्ट प्रॉडक्टचे असं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नमस्कार. अशा पद्धतीने आपला ह्या प्रॉडक्टला बेस्ट रिझल्ट आलेले आहे.
नमस्कार.
तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का वेस्टीज कंपनीचे ॲग्री एटी टू आणि ह्युमिक जर वापरले तर आपल्या शेतामध्ये सेंद्रिय शेतीचं कार्य वाढून ह्युमसची संख्या वाढणार आहे आणि जीवाणूंची संख्या वाढणार आहे. त्याच्यामुळे रासायनिक खतामुळे होणारा अतिरिक्त वापर आणि शेतीवर होणारा अतिरिक्त खर्च या ठिकाणी या माध्यमातून कमी होणार आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
दोन कांदे.